लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, लग्नाचा वाढदिवस पहिला महिना साजरा करण्यासाठी सर्वांनीच तयारी केलेली असते आणि वाढदिवस साजरा केल्यानंतर ही गोष्ट मात्र जीवा आणि काव्याला अजिबात आवडत नाही. काव्या ही सर्वांवर रागावून निघून जाते, तर जीवा देखील सर्वांवर ओरडतो आणि बोलतो, आम्ही जरा थोडं रुटीनला लागण्याचा प्रयत्न केला तर तुमचे हे असे नाटके सुरू होतात. आणि तेव्हा मानिनी देखील राग येतो आणि ती बोलते, तुमचे म्हणजे कोणाचे? काव्या ही असेच काहीतरी रिॲक्ट करणार याची आम्हाला अपेक्षा होती, परंतु तुला काय झाले? तर इकडे आपण पाहतो बाबा हे काव्याला समजवत असतात, काव्या आपले दुःख असे सर्वांच्या समोर उघड करायचे नाहीत, नाहीतर लोक त्याची मस्करी करतात. मग काव्या देखील आश्चर्यचकित होऊन बाबाला विचारते, मग बाबा मी माझ्या दुःखाचं करायचं तरी काय, यावर कसं मी रिॲक्ट करू? तेव्हा बाबा हे बोलतात, आनंदाने सुखाने तू सुखाचा विचार करत जा, म्हणजे तुझे दुःख हे आपोआप कमी होईल. तर इकडे मानिनी ही जीवा आणि सर्वांना बोलते, त्या काव्याची नखरी आणखीन किती सहन करायची, तेव्हा प्रत्येक गोष्ट तिची समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु ती काही समजायला तयारच नाही. तर बाबा देखील तिला समजवत आहेत, परंतु ती समजून घ्यायला तयारच नाही. आणि तेव्हा नंदिनी आणि पार्थला काय उत्तर द्यावे हे समजत नाहीये. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मानिनी काव्याला देखील रागवणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.